मिरज शहरातील एकमेव महापालिकेचे असणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अवकाळी पावसाच्या एका दणक्यात पाण्याने आणि चिखलाने भरले. मोठमोठ्या राज्यस्तरीय, राष्ट्रीय फुटबॉल आणि क्रिकेट स्पर्धा भरवून देशाच्या कानाकोपऱ्यात मिरजेचे नावलौकिक पोहोचवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची दयनीय अवस्था बनली आहे. अनेक संघटना, पक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते आणि खेळाडूंच्या मागणीवरून पावसाचे पाणी निचरा करण्याकरता आणि क्रीडांगणाची उंची ड्रेनेज व्यवस्था तसेच जुन्या पॅव्हेलियनची डागडुजीची मागणी करण्यात आली होती. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून क्रीडांगणाच्या विकासासाठी साडेतीन कोटी रुपये देण्यात आले, पण त्या साडेतीन कोटीत फक्त पॅव्हेलियन बांधण्यात आले आहे. मात्र पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था न झाल्यामुळे पुन्हा एकदा एकाच पावसाने पाणी साचत आहे. त्यामुळे सर्व निधी कुठे मुरला असा सवाल नागरिकातून विचारला जात आहे. याकडे महापालिका प्रशासन आणि पालकमंत्री यांचं दुर्लक्ष झाले आहे. याबाबत अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई यांनी पालकमंत्री यांना अजूनचा निधी देताना पूर्वी झालेल्या कामाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली होती.